Star Marathi daily news.
काल सायंकाळी मंचर शहरातील आकाश खानदेशे यांच्या न्यू एम के जेन्ट्स शॉपीचे उद्घाटन एन सी आर डीच्या संचालिका पूर्वाताई वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. खास बाब म्हणजे यावेळी पंधरा वर्षे घाटात पळणाऱ्या व नावाजलेल्या रामदास खानदेशे यांच्या हिंदकेसरी रत्न्या या बैलाने या उद्घाटनाला हजेरी लावली. पूर्वाताई वळसे पाटील यांनी व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने रत्न्या बैलाचा सन्मान करण्यात आला. या शॉपच्या उद्घाटन प्रसंगी लोकनेते किसनराव बाणखेले, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणेश खानदेशे, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष लक्ष्मण थोरात भक्ते, मंचरचे माजी उपसरपंच धनेशभाऊ मोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास बाणखेले, उद्योजक बाबाजी टेमगिरे, बाबाजी दाभाडे, मंचर यात्रा कमिटीचे खजिनदार आकाश खानदेशे, बी टी कंपनीचे नितीन थोरात, आम आदमी पक्षाचे संघटक सलीम इनामदार, आकाश मोरडे, भूषण जुन्नरे, अमोल थोरात, शुभम बाणखेले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.